नमस्कार मंडळी, kalpataru daily vlogs तुमचं मनापासून स्वागत आहे. हे chicken मी कशा पद्धतीनं बनवलेलं आहे तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. मी इथं आलं घेतलेलं आहे, कोथिंबीर घेतलेली आहे आणि लसूण आणि मिरची घेतलेली आहे. ते आता मी मिक्सरमध्ये बारीक करणार आहे. कशा पद्धतीने करते chicken ते बघा, तुम्ही नक्की व्हिडिओ बघा लास्टपर्यंत. असं मी बारीक करून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि पुन्हा मिक्सर फिरवायचं. आणि ते आता chicken मी साफ करून घेतलेलं स्वच्छ असं काढून आणि आता मी त्याच्यामध्ये मिक्स करणार आहे. मिक्स करून घेते आणि थोडा वेळ ठेवून देते. याच्यामध्ये मीठ टाकते. अशा पद्धतीचा कंटेनर माझ्याकडे आहे पहा, नंतरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवेनच. त्याच्यामध्ये मी तिखट, हळद आणि मीठ घालून ठेवले. आणि एकच डब्बा आपण काढल्यानंतर सर्व प्रकारचे त्याच्यामध्ये मीठ आणि हळद वगैरे घेता येईल आपल्याला. जास्त डबे पण काढायचं ठेवायचं काही काम लागणार नाही. एकच डब्बा आपण घेतल्यानंतर त्याच्यामध्ये सर्व प्रकारचे आपण चटणी म्हणा, हळद वगैरे एकदाच टाकून घेऊ शकतो. म्हणून मी तशा पद्धतीचं कंटेनर ऑर्डर केलं होतं ऑनलाईन. ते नंतरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवेनच. मी त्याच्यामध्येच चटणी, हळद आणि मीठ घालून ठेवते. आता आपण कांदा फ्राय करून घेऊयात. कांदा फ्राय करून झाल्यानंतर मी इथं खोबरं आहे ना ते बारीक करून घेतलेलं आणि ते पण आता भाजून घेते. चांगलं असं परतवायचं, असं ब्राऊन कलर येईल असं बघा अशा पद्धतीनं. आज chicken खावंसं वाटलं म्हणून मी chicken बनवत आहे. असेच खूप नवनवीन छान छान व्हिडिओ मी बनवत राहणारच आहे माझ्या डेली व्लॉग्समध्ये, तुम्ही बघू शकता. आणि हे सुद्धा मी आता मिक्सरमध्ये लावून घेणार आहे. थोडंसं पाणी टाकते याच्यामध्ये. आणि नंतर आम्ही गावाला पण जाणार होतो. थोडंसं पाणी टाकून घेतलं आहे आणि मिक्सरमध्ये लावते पहा. बारीक करून घेतले, अगदी बारीक वाटायचं. आणि कढईमध्ये तेल टाकून घेते पहा. तुम्हाला जेवढं तेल लागते तेवढं तुम्ही टाकू शकता. आणि कांदा टाकून घ्यायचा याच्यामध्ये.
कांदा फ्राय करून घ्यायचं. आणि यानंतरचा व्हिडिओ ना मी तिसरे आणि प्रॉन्स कसे बनवायचे ते मी YouTube वरती व्हिडिओ टाकणार आहे. तोपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे ते पण व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिला असेल, मी जे न्यूडल्स बनवले ना ते खूप जणांना आवडले आणि मला कमेंट्सही खूप छान छान आल्या होत्या. जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर तोही व्हिडिओ पाहून घ्या. इथे मी फ्राय मॅरिनेट केलेलं chicken आहे ना ते परतवून घेते. पहिलाच पाणी टाकायचं नाही, पहिला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं, ते चांगलं परतवून घ्यायचं. नंतर ते वाटलेलं मिश्रण असतं ना ते टाकायचं, आधीच टाकायचं नाही. आता मी मोठं गॅस केलेला आहे आणि आता परतवत आहे, असं मिक्स करून घेत आहे. आणि आता हा मसाला आहे ना तो टाकायचा त्याच्यामध्ये अशा पद्धतीनं, आणि तो पण असं परतवून घ्यायचं. उरलेला जो मसाला असतो ना आपल्या मिक्सरच्या भांड्यामध्ये तो थोडंसं पाणी घालून आपण त्याच्यामध्ये टाकू शकतो, काही वेस्ट करायचं नाही. हे पण आता मी मिक्स करून घेते पहा. हे वेगळ्या पद्धतीने मी थोडंसं ट्राय करायचं म्हणून ना ट्राय केलं होतं chicken हिरवी चटणी वापरून. आता मी इथं chicken मसाला टाकते. गरम मसाला थोडासा टाकला तरी सुद्धा चालेल. हळद पण टाकते इथं, जास्त हळद टाकायची नाही, थोडीशीच टाकायची. आणि आता इथं ठेवायचं झाकण लावून आणि थोड्या वेळानंतर ते काढून बघायचं आपलं chicken शिजलं की नाही ते. माझं chicken शिजलेलं होतं. आणि आता आम्ही आलेलो आहोत गावाकडं. गावाकडं आल्यानंतर मग घरी जाताना माझ्या मिस्टरांची शाळा दिसली, मग तिथं जाऊया म्हटलं, थोडंसं शूट करूया. आणि पाऊस पण नव्हता तसा पण, म्हणून मी तिथं गेलेलो, आम्ही दोघे पण गेलेलो.
हॅलो एव्हरीवन, आता आम्ही आलेलो आहोत मराठी शाळेमध्ये. माझ्या मिस्टरांची मराठी शाळा ही म्हणजे बालपणीची, त्यांचं शिक्षण इथं झालेलं आहे, प्राथमिक शाळा. तुम्हाला मी दाखवते आता बघा. पाऊस पडल्यामुळे थोडा चिखल झालेला आहे.
बाजूनं कंपाऊंड असल्यामुळे मला तिथं काही माझा हात पोचत नाही आहे. असं करून मी दाखवू शकते. हे बघा, तिकडनं आहे म्हणतायत ते, तिकडनं आपण बघूया चला. हे बघा, माझ्या पुढंच लागलेत त्यांनी बघायला. चला बघूयात आपण. पडलेला आहे आणि आजूबाजूने हिरवगार रान आहे इथं बघा. आणि खेळायला पण खूप अशी मोकळी जागा आहे इथं. हे बघा, असं बाजू असं थोडीशी जागा असली ना तर आपल्याला खेळायला पण मुलांना बरं होतं इथं. खो खो म्हणा, कबड्डी, उंचउडी, गोळाफेक असं. इथं आल्यानंतर ना आम्हाला बालपणीचे दिवस आठवले आमचे. खूप मज्जा मस्ती केली तिथं यांनी. हे बघा अशी, ही बघा इथं शाळा आहे ही.
आज सुट्टी असते.
आज सुट्टी आहे. इथं फार फार आधी ना झाडं होती खूप अशी, आत्ता तोडलेत आणि इथं असं कंपाऊंड केले त्यांनी. नाहीतर पहिला असं खूप झाडे होती इथं आणि असे इथं गार्डन्स वगैरे होते, ते आत्ता सध्या नाही आहे. आज इथं कोणी पण नाही आहे. आरोग्य केंद्र आहे. मी तुम्हाला झूम करून दाखवते बघा. इथं दिसतंय काय बघा इथं तुम्हाला जवळच. आणि ते पण बरं होते, काही मुलं खेळताना वगैरे पडतात असं, तर त्यांना सुद्धा लवकरात लवकर उपचार करता येतील. तर फ्रेंड्स, तुम्हाला कशी वाटली आमची शाळा माझ्या मिस्टरांची? इथं असं मोकळी जागा आहे ना खेळायला, त्यामुळे आपल्याला खूप छान वाटतं खेळायला, एकदम फ्री. मी पण जास्त खेळत होते खो खो. ही आहे आपली अंगणवाडी. ही बघा, पहिला ना अंगणवाडी इथं अशी होती, आता ते सगळं हे केलेत. दाखवते मी तुम्हाला.
तर ही आमची मराठी शाळा आहे आणि तिथं मी तुम्हाला दाखवलं कॉलेज. आणि इथं साईडला हिरवंगार असं रान आहे इथं, तुम्ही बघू शकता. आणि मुलांना खेळायला सुद्धा छान वाटतं मोकळी जागा पाहून. आणि इथं आरोग्य केंद्र पण आहे. जेव्हा मुलं खेळतात ना तेव्हा कुणाला पण असं लागू शकतं खर्च, तर मग इथं आरोग्य केंद्र सुद्धा आहे, आपण तिथं जाऊन उपचार पण करू शकतो. आणि इथं पाऊस पडल्यामुळे खूप चिखल पण झालेला आहे बघा. आणि आज सुट्टी आहे मुलांना म्हणून इथं कोणी पण नाही शाळेमध्ये. मग आम्ही आमच्या गावाकडे आलेलो, मग इथून जात होतो तो तर मग आम्हाला वाटलं की इथं एक आपल्या शाळेची आठवण म्हणून आम्ही बघायला आलो आणि व्हिडिओ काढायचं म्हटलं.
हो करते.
कशी करते मावशी सायू आमची बघा ही. नाव सांग तुझं, नाव सांग. हाय म्हण, हाय कर, हाय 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 कर की.
हो तेवढंच.
तेवढाच बोल की काय तर, बोला की, बोला की, बोला की.
हा?
ते राहते गाडी ती.
नाही, तिथे पुढे जात.
साई बोल की काय तर.
नसली तर मग काय?
बोल की, बोल की बाबा, बोल ना बेटू, बोलायचं, बोल की. तिकडे बघ, हाय कर, हाय तरी कर, हाय तरी कर, हाय तरी कर.
कारखान्याच्या कोपऱ्यात.
नंतर ना आम्ही माझ्या बहिणीकडे गेलेलो, तिथं तिला पण भेटून आलेलो आणि इथं आलोय बघा आम्ही. हे आहे आम्ही मागच्या व्हिडिओत तुम्ही बघू शकता, आम्ही इथं आलेलो खेकडे पकडायला त्या व्हिडिओमध्ये. इथं खूप मस्त असा निसर्ग आहे आणि इथं आम्हाला खूप आवडतं यायला. इथंच आहे ते महालक्ष्मीचं मंदिर. मंदिर ना घनदाट जंगलामध्ये आहे, निसर्गाच्या सानिध्यात आहे, त्यामुळे फिरायला पण खूप छान वाटतं आणि एकदम शांतता वाटते खूपच. आणि एकदा आम्ही आल्यानंतर याचा व्हिडिओ पण मी बनवणार आहे. आणि आम्ही ना इथं खाली जात आहोत आहे, खेकडे पाहायला मिळतात काय. खेकडे गेल्या टाईमला आम्ही आलेलो पण खूपच पाऊस असल्यामुळे आम्ही घरी परतलो. आता ऊन पडले त्यामुळे आम्ही खाली जाऊन बघणार खेकडे सापडतात की नाही ते. श्रीयूला खूप आवड आहे खेकडे पकडायची, म्हणून आम्ही त्याच्यासाठी असं खेकडे पकडायला इथं येतो. आणि त्याला पण असं बाहेर जायला, निसर्गाच्या वातावरणात फिरायला पण त्याला पण खूपच आवडतं आणि आम्हाला सुद्धा. म्हणून आम्ही असं बाहेर निसर्गाचा आनंद घ्यायला आम्हाला खूप आवडतं, म्हणून आम्ही येत राहतो असं.
इथं आल्यानंतर ना आम्हाला लहानपणीची आठवण आली. ह्या वनस्पतीला पाहून ना आम्ही ना लहानपणी आमच्या याला हात लावून मिटवत होतो अशा पद्धतीने आणि ती लवकर मिटत होती. आम्हाला खूप मजा येत होती असं करायला. तुमच्यासुद्धा लहानपणी असं करत होता का? मला कमेंट करून नक्की सांगा. आणि पाऊस आल्यानंतर आम्ही इथं थांबलेलो या मंदिरमध्ये. इथं जवळ शुगर फॅक्टरी आहे आणि थोडासा पाऊस गेल्यानंतर आम्ही इथूनच ना पुढं गेलेलो. थोडासा आमच्याकडं टायमिंग पण होता ना म्हणून. आता हे बघा, आम्ही गाडीतून जात आहे. इथं थोडंसं शूट करून घेतलं. श्रीयूचा व्हिडिओ बघा, ते पण खूप खुश होतं. आणि इथून जाताना गाडीतून आजूबाजूला झाडं आणि मस्त असं वातावरण खूप छान वाटत होतं आणि पाऊस पण गेलेला. मी रस्त्याच्या त्या साईडला जाऊन पाहिलं तर मला छोटासा झरा दिसला तिथं. खूप झाडे होते आणि एवढ्या मोठ्या जंगलात ना कोणीच नव्हतं, एक माणूस पण दिसत नव्हता तिथं. मी खाली जात आहे आणि तिथं जाऊन पाहिलं तर पाणी पण तिथं खूप घाण झालेलं, खदूळ झालेलं, असं स्वच्छ असं पाणी नव्हतं. आणि मी त्यांना पण बोलवत होते, खाली या आणि पहा म्हणून. नंतर आम्ही थोडंसं पुढं जायचं ठरवलं आणि गाडीत बसलो आणि निघालो. पूल दिसलं मला, मी तिथं गाडी थांबवली आणि तिथं गाडी थांबून थोडंसं शूट केलं मी. तिथं एक मला आजीबाई दिसली, ती म्हशी चारवायला आलेली, तिचं पण मी इथं शूट केलं. आणि एवढ्या मोठ्या घनदाट जंगलामध्ये कोणीच नसताना ती एकटीच आली होती, त्याचं मला तर आश्चर्यच वाटलं. आणि एकदम असं घनदाट जंगल होतं आणि तिथं ती एकटीच होती आणि अशात ती घाबरत पण नव्हती. त्या पाण्यातून ती असं जात होती. ती दिसली मला, म्हणून मी तिचं शूट केलं. खूपच ग्रेट म्हणायचं त्या आजीबाईला. दोन्ही साईडचं थोडंसं शूट केलं आणि आम्ही तिथूनच रिटर्न घरी यायचं ठरवलं. आणि येताना मला ती मी दाखवली ना शुगर फॅक्टरी, ती इथं आहे पहा. मी गाडीतूनच शूट करत आहे. आणि आमच्या गावामध्ये आम्ही आलो. येताना ही पाणी धरणावरती गेलो आम्ही.
आणि इथं एक माणूस बकरी चारवत होता. ती तिथं गाडी थांबवलं आणि श्रीयूला दाखवलं. हे ना आमच्या गावाच्या जवळच असलेलं तिलारी डॅम आहे आणि इथं ना धरणामध्ये खूप छान असं सुंदर असं महादेवाचं मंदिर आहे. ते आता सध्या ओपन होत नाही. शिवरात्री असते ना तेव्हाच तेवढं 2 महिने ओपन होतं. म्हणजे पाणी असतं ना ते थोडंसं पुढं गेलेलं असतं, त्यामुळे त्या देवाची पूजा वगैरे करायला आम्हाला भेटतं. आणि तिथं गेल्यानंतर ना एवढं शांतता असते ना, एवढी शांतता, भारीच वाटतं, मस्त वाटतं तिथं. मी तुम्हाला ते पाणी सगळं खाली गेल्यानंतर त्याचा पण व्हिडिओ करेन. आता ना आम्ही घरी जात आहे. घरी जाताना ना आम्हाला एक झाड दिसलं आणि श्रीयूचे बाबा सांगत आहेत की त्याला आमच्या लहानपणी ना आम्ही या झाडाची फुलं आहेत ना ती अशी चिपकवून घेत होतो. हे बघा, अशा पद्धतीने मी त्यांनी श्रीयूला चिकटवलेले आहेत. म्हणून मी तिथली फुलं असतात ना ती थोडीशी तोडून आणली. मला पण खूप छान वाटली ती. आणि घरी आल्यानंतर इथं दारामध्ये आमच्या काही मुली खेळत होत्या आमच्या आजूबाजूच्या, आणि श्रीयूला पण खेळायला फ्रेंड्स भेटले, त्याला पण खूप बरं वाटलं. म्हणून मला पण आमच्या लहानपणीची आठवण आलेली. आम्ही पण असंच खेळत होतो माझ्या फ्रेंडसोबत. आणि मित्रांनो, हे पहा, आमच्या आजूबाजूला अशी झाडं आहेत फुलांची. हे शेवग्याच्या शेंगाचं झाड आणि पेरूचं झाड आहे इथं, याला पेरू लागतात. आणि हे नारळाची झाडं अशी आहेत, नारळाची चिक्कूची झाडं अशी आजूबाजूला आहेत आमच्या. आणि पाऊस पण गेलेला. हे आता झाड वाढत आहे थोडं थोडं. आणि इथं झाडं लावलेली आहेत शोची वगैरे फुलांची. आणि इथं ही गोगलगाय आहे. तुम्ही काय म्हणता मला माहित नाही, पण आम्ही याला गोगलगाय म्हणतो हिला. इथं शेवंतीची झाडं ही पहा आणि तुळशीची झाडं रोपं आले छोटी छोटी. शोची वगैरे झाडं फुलं आहे. झेंडूची आता लागणारच आहे, दिवाळी येत आहे त्यामुळे.
आणि ही पण अशी शोची झाडं आहेत. खूप छान वाटतं इथलं पण वातावरण, असं मोकळं मोकळं आहे. पाऊस उन्हाळ्यामध्ये ना इथं खूप असं काहीच नसतं. आता ती पाऊस असल्यामुळे ना खूप रान वाढलेलं आहे. आणि सूर्य पण मावळत आलेला होता आणि मी त्याचं थोडंसं शूट केलं, खूप छान दिसत होता म्हणून मला वाटलं की शूट करूया कॅमेऱ्यामध्ये. आणि संध्याकाळ होतच आलेली आणि संध्याकाळ होतच आलेली. आणि ही पहा आमच्या पाठीमागं अशी कढीपत्त्याची ही फुलं अशी आहेत. कढीपत्त्याचं एक मोठं झाड आहे आणि आवळ्याचं पण आहे तो. आणि जास्वंदीची फुलं आहेत ना, ती पण आहेत. देवाला आम्ही इथलीच वापरतो फुलं, खूप आहेत, खूप लागतात. आणि हे कढीपत्त्याचं झाड ना खूप मोठं झालेलं आहे, त्याचं पानंसुद्धा काढता येत नाही, हाताला पण येत नाहीत, म्हणून आम्ही इथं थोडीशी काठी ठेवली. ही बघा बार ठेवलेली आहे, लोखंडी बार, ती वाकवलेली आहे, त्यातून थोडंसं आम्ही वाकवून घेतो. आणि हे बघा इथं हळदीची पण झाडं लावलेली आहेत. आम्ही फिश करताना ही पानं वापरतो. संध्याकाळ होतच आलेली आणि आम्ही पूजा वगैरे केल्यानंतर ना असे बाहेर सगळे आलेलो. आणि श्रीयूला लावायच्या होत्या फटाकड्या, सुरसुरे, जमीन चक्र अशी लावायचं, त्याला खूप घाई लागलेली म्हणून पूजा झाल्यानंतर ना आम्ही सगळेजण बाहेर थांबलेलो. आणि पप्पा इथं लावत आहे सुरसुरं, श्रीयूला लावून दाखवत आहे. तो थोडं घाबरतो फटाकडे लावायला, म्हणून ते दाखवत आहे असं लावायचं म्हणून. आणि त्याच्या आजोबांसोबत ते खूप मस्ती करत होतं आणि फटाकड्या वगैरे सुरसुरी जमीन चक्र असं लावत आहे. तर मंडळी, माझे डेली व्लॉग्सचे व्हिडिओ तर तुम्ही बघतच आहात, त्यासोबत मी माझ्या रेसिपीज, नवनवीन टिप अँड ट्रिक्ससुद्धा माझ्या व्हिडिओतून शेअर करत राहीन आणि ते व्हिडिओ तुम्ही बघत राहा. आणि माझ्या चॅनलवरती कोणी नवीन आला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. आणखीन एका अशाच व्हिडिओसोबत आपण भेटूयात. तोपर्यंत गुड नाईट आणि बाय.